नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
शेवगावमध्ये वादळी पावसामुळे महावितरणामुळे जनजीवन विस्कळीत. शेवगाव शहरासह बुधवारी संध्याकाळी झालेल्या वादळी पावसामुळे तालुक्यातील वीज महावितरण शटल डाऊन झाले. त्यामुळे शेवगाव शहरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. काल सायंकाळी शेवगाव शहरात परिसरात चक्रीवादळासह पाऊस झाला. त्यामुळे शेवगाव शहरातील खंडोबानगर फीडर, त्रिमूर्ती फीडर आणि शास्त्रीनगर फीडर जवळजवळ वीस तास लाईट बंद आहे. पावसाळापूर्व काम करताना झाडे तोडायची आहेत, सबस्टेशन ग्रास कटिंग करायची आहे अशा मेंटेनन्सचं नाव सांगून तासनतास शहराची लाईट गायब असते. यामुळे शेवगावकरांना विनाकारण त्रास सहन करावा लागला. यामुळे ना हॉस्पिटलला वीज आहे ना पेट्रोल पंपाला वीज आहे. छोटे मोठे कारखाने व्यावसायिक ही वीज नसल्यामुळे बसून आहेत. शेवगाव पंचायत समितीसमोर झाड पडल्यामुळे कर्मचाऱ्यांना जाण्याचा रस्ता बंद झाला आहे. बँकांचेही कामकाज ठप्प आहे. गुरुवारी एक वाजेपर्यंत शेवगाव शहरातील बहुतेक सर्व भागातील वीज पुरवठा खंडित होता. शेवगाव शहरासह वीज मंडळाचे मेंटेनन्सचे काम करण्यासाठी दहा गँग कार्यरत आहेत. या गँगवर शासन लाखो करोडो रुपये खर्च करत आहे, परंतु या दहा गँगपैकी किती गँग कार्यरत आहेत व त्या शेवगाव शहरातील खंडित वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी काय कार्य करत आहे हे समजायला तयार नाही. अधिकारी मात्र कानावर हात घेऊन उभे आहे. वीज वितरण कंपनीचे अधिकारीही मुख्यालयाला थांबत नसल्यामुळे त्यांनाही शेवगाव शहराबद्दल काही देणे घेणे असेल यात शंका आहे. शेवगाव तालुक्यात अगोदरच विजेच्या पोलांचे निकृष्ट कामे झालेली आहेत. या वादळामुळे अधिकारी व तालुक्यांमध्ये झालेल्या वीज महामंडळाच्या कामाची गुणवत्ता समोर आली आहे. एकंदरीत या बोंघळ कारभाराचा बादशाह कोण याचा प्रश्न आता शेवगाव शहरातील जनतेसह तालुक्यातील जनता विचारत आहे. शेवगाव प्रतिनिधी सुरेश पाटील.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.